Shilpa easy रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर श्रावण महिना सुरू आहे, तर श्रावण महिन्यात सोमवारसाठी काहीतरी स्पेशल असं आपण उपवासाचा पदार्थ बनवूया. चला तर मग आता रेसिपी बघूया. चला तर मग आता आपण साहित्य बघून घेऊया. खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, सुकं खोबरं आहे, त्याला किसून घेतलेलं आहे अर्धा वाटी. शेंगदाणे घेतलेले आहे, भाजलेले शेंगदाणे आहे, त्याला कुटून घेतलेले आहे असं मोठं मोठं. याच्याऐवजी तुम्ही काजू पण यूज करू शकता. मनुका घेतलेला आहे एक छोटी वाटी, हे आवडीप्रमाणे घ्यायचं आहे. आमचूर पावडर घेतलेला आहे अर्धा चम्मच, लाल तिखट घेतलेला आहे अर्धा चम्मच, मिरची घेतलेली आहे एक, चवीपुरतं मीठ, काळे मिऱ्याची पूड घेतलेली आहे बारीक अर्धा चम्मच. हे चिप्स किंवा मग हे आलूचेच हे आहे किसलेले सुकेवाले, उन्हाळ्यात जे बनवतो ना आपण ते, याच्याऐवजी आपण चिप्स पण घेऊ शकतो. याला आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे ब्रेड क्रम्स कसे बनवतो त्याप्रमाणे आपल्याला हे बनवायचे आहे. दोन बटाटे घेतलेले आहे आणि हे भगरचं पीठ आहे. याच्याऐवजी तुम्ही शिंगाड्याचं, राजगिऱ्याचं पीठ कुठलं जे अवेलेबल असेल तुमच्याकडे ते घेऊ शकता. हे पाच सहा चम्मच आहे, मोजून सहा चम्मच आहे, एवढं पीठ आपल्याला लागणार आहे. चला तर आपण आता पुढची प्रोसिजर बघू. सगळ्यात आधी आता आपण सगळ्यात आधी आता आलूचा किस आपण मिक्सरला फिरून घेणार आहे. याच्याऐवजी चिप्स घेतले तरी चालते, वाळलेले चिप्स उन्हाळ्यातले हे मिक्सरमध्ये टाकून घ्यायचे आहे आणि याची बारीक आपल्याला पेस्ट बनवायची आहे. अशा प्रकारे आपला छान बारीक झालेले आहे. ब्रेड क्रम्स जसे असतात ना सेम तशाच प्रकारे झालेले आहे. मस्त. आता एका याच्या बाउलमध्ये काढून घेऊया. मी याचप्रमाणे भगर होती ती भगर मिक्सरला फिरून घेतलेली आहे आणि मला तसं पावडर मिळालेलं आहे. ही सगळी पावडर मी यामध्ये टाकून घेते एका प्लेटमध्ये, एवढी सफिशियंट आहे. आता आपण सारण तयार करूया. खोबऱ्याचा किस संपूर्ण टाकायचा आहे, हे आवडीप्रमाणे आहे बरं का. शेंगदाण्याचा कूट छान जाडसरच कुटून घेतलेला आहे. मनुका, आमचूर पावडर, काळ्या मिऱ्याची पूड अर्धा चम्मच, मिरची आवडीप्रमाणे, तिखट पण आवडीप्रमाणे, मीठ चवीपुरतं. याला साईडला ठेवूया मिक्स करून. मी आता यात दीड बटाटा घेतलेला आहे, अर्धा बटाटा ठेवलेला आहे, ते मिश्रण केलेलं आहे ना त्याच्यासाठी, म्हणून त्याला साईडला काढून ठेवते. याला आपल्याला मॅश करायचं आहे मॅशरने. अशा प्रकारे मॅश झालेला आहे. आता आपण यात भगरचं पीठ घालूया. याच्याऐवजी तुमच्याकडे जे पीठ असेल ते तुम्ही टाका. एवढं नाही टाकणार, तीन ते चार चम्मच टाकते. चवीपुरतं मीठ. याला आता आपण हाताने मिक्स करूया. अशा प्रकारे एक गोळा तयार करायचा. आता आपण याला साईडला ठेवूया. उरलेला बटाटा जो होता अर्धा, तो आता या मिश्रणामध्ये आपल्याला मिक्स करायचा आहे. याच्यामुळे काय होईल, याचा छान गोळा तयार होईल, म्हणजे बाइंडिंग होईल याला. त्याच्यामुळे आपल्याला हे यामध्ये मिक्स करायचं आहे. अशा प्रकारे हातानेच करायचं, म्हणजे छान बाइंडिंग येते. अशा प्रकारे छान मिक्स झालेला आहे. आता याचे आपण गोळे तयार करून घेऊया छोटे छोटे.
अशा प्रकारे घ्यायचं, छोटासा हाताला तेल लावून घ्यायचं. अशा प्रकारे गोळा तयार करायचा छान. आता आपण अशा प्रकारे सगळे गोळे आधी रेडी करून घेऊया. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, गॅस कमी करून ठेवायचा आहे तोपर्यंत आपण हे बाउल्स तयार. अशा प्रकारे सगळे बाउल्स मी तयार करून घेते. अशा प्रकारे सगळे बाउल्स तयार झालेले आहे. आता आपण आलू आणि पीठ जे भिजत ठेवलं होतं ते घेऊया, त्याची पाती तयार करायची आहे आपल्याला. थोडंसं हाताला तेल लावायचं आहे. हा असा एक छोटासा गोळा तोडायचा आहे आणि जे आता आपण बाउल्स बनवले ना त्याच्यापेक्षा थोडी पाती मोठी करायची अशा प्रकारे हातावरच. अशा प्रकारे हाताला तेल लावून अशी पाती बनवून घ्यायची आहे, हातावरच बनवायची आहे. याच्यामध्ये हा बाउल ठेवायचा आहे मध्ये आणि त्याला असं पॅक करायचं आहे. अशा प्रकारे सगळीकडून पॅक करायचं आहे, असं राऊंड राऊंड करायचं आहे त्याला छान. अशा प्रकारे आता आपण याला चिप्सचे क्रम्स बनवले होते ना आपण बारीक करून, त्याच्यामध्ये टाकायचं आहे. असं सगळीकडून लावून घ्यायचं आहे छान. अशा प्रकारे अजून मी एकदा बनवून दाखवते तुम्हाला.
अशी पाती करायची, त्यामध्ये एक बाउल्स ठेवायचा आणि संपूर्ण सगळ्या बाजूने अशा प्रकारे त्याला पॅक करायचं अशा प्रकारे आणि असं गोल करायचं. संपूर्ण बाजूने पॅक झालेला आहे. अशा प्रकारे सगळं हे करायचं. अशाच प्रकारे मी आता सगळे बाउल्स रेडी तळ तयार करून घेते. तेल छान गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. छान याला तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. एका साईडने होऊ देऊ, त्याच्यानंतर मग आपण पलटून घेऊ. छान एका साईडने गोल्डन झालेले आहे. आपण आता याला पलटून घेऊया. छान गॅसची फ्लेम कमी ठेवली की छान बघा किती सुंदर कलर आलेले आहे. हे छान झालेले आहे. आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊया. बघा कुठे फुटले नाही, काही नाही, काही नाही. आणि छान असे मस्त असे बाउल्स म्हणू शकतो, लाडू म्हणू शकतो, आपल्याला जे नाव द्यायचं ते देऊ शकतो, वडा म्हणू शकतो. छान झाले मस्त, खायला पण एवढे सुंदर वाटतात ना. एकदा नक्की जरूर ट्राय करा या सोमवारी. अशा प्रकारे आपले वडे बाउल्स रेडी झालेले आहे. काही पण म्हणू शकतो, वडे म्हणू शकतो, बाउल्स म्हणू शकतो. असे सुंदर असे मस्त असे रेडी झालेले आहे. खायला पण खूप क्रिस्पी आणि छान आहे. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, इंस्टाग्रामवर फॉलो करा. एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद. एक तुम्हाला मी तोडून दाखवते कसा छान क्रिस्पी झालेला आहे तो. मस्त असा क्रिस्पी झालेला आहे. आतमध्ये स्टफिंग पण सुंदर आहे, बाहेरून लेअर पण छान आलेली आहे. बघा असं मस्त दिसतो. अशा प्रकारे आपला हा वडा बाउल्स रेडी झालेला आहे. एकदा नक्की ट्राय करा.